ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सकल मराठा समाजाच्या वतीनं वाढवणा पाटी येथे रास्ता रोको आंदोलन. उदगीर तालुक्यातील वाढवणा पाटी येथे सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता मराठा आरक्षणासाठी राज्य शासनाकडून अध्यादेश काढण्यात आला आहे. त्याचे रूपांतरण कायद्यात करण्यात यावं या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून उपोषण करत आहेत. परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे वीस तारखेला वाढवणा पाटी येथे तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्या.
या आंदोलनामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांनी यावेळी मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत कायद्यामध्ये टिकणारे आरक्षण मराठा समाजाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू असे प्राध्यापक डॉक्टर एन टी तिखटमठे यांनी सांगितलं. सरकार वेळकाढूपणा करत आहे, परंतु सरकारला याची किंमत मोजावी लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक दिलेल्या मार्गाने आंदोलन करत आहोत. मराठा समाज रस्त्यावर उतरला तर पळती भुई थोडी होईल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाज यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असे गोविंद भांगे म्हणाले. यावेळी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनामध्ये पंचक्रोशीतील मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.